नमस्कार. एक गोष्ट नेहमी लागते. कुठली कुठली गोष्ट तुम्हाला लागते? आठवा आठवा आठवा. रस्ते. होय, मग हे रस्ते,
मैं तो कुछ और ही समझ रहा था.
हे रस्ते कसे असले पाहिजेत? जे सर्वांना लागतील असे असले पाहिजेत. मग त्यावरनं चालतानाही कष्ट घेता आले पाहिजेत, त्यावरनं गाडी चालवतानाही कष्ट घेता आले पाहिजेत. मग असे रस्ते जे प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत मोठमोठे रस्ते बनवले जातात, ज्याचं कॉस्टिंग हे करोडोमध्ये असतं, अशा रस्त्यांची माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे.
मगर क्यों?
क्योंकि आप उल्लू के पट्टे.
तर हे रस्ते अधिक चांगल्या पद्धतीने बनवले जातात. मग सर्वसामान्य लोकांपर्यंत ही माहिती पोहोचली तर ज्या रस्त्यावरती खड्डे छोटे असतात त्या रस्त्यावरचे खड्डे मोठे होण्यासाठी आपण जागरूक झाले पाहिजे, त्यांना तिथे फोर्स केलं पाहिजे. अरे आधी ना रस्त्याला छोटा खड्डा होता, आता पक्का मोठा पडला पाहिजे, जेणेकरून आम्हाला आमच्या शरीराची एक्सरसाइज करता येईल.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
मग त्यासाठी हे रस्ते कुठले आहेत, हे रस्त्यांना लागणारं कॉस्टिंग काय आहे, ते सँक्शन कधी झालेले आहेत आणि त्याचं काम कधी संपुष्टात येणार आहेत, ही माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलीच पाहिजे.
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या?
नहीं.
त्याचसाठी आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या सबस्क्रिप्शनची खूप आवश्यकता आहे. या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या तालुक्यामधील कुठले रस्ते बनणार आहेत, मग त्याच्यावरती बोर्ड लागण्या अगोदर हा रस्त्यासाठी लागणारा खर्च, अंदाजे खर्च आणि लागणारा खर्च हे नंतर वाचण्यापेक्षा तो चालू होण्या अगोदरच आपल्याला समजणं आवश्यक आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या जवळील लोकांना शेअर करा. तर चला बघूयात. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PC मध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर आहे तो वेब ब्राउझर ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्च बार दिसतोय. या सर्च बारमध्ये आज तुम्हाला टाईप करायचं आहे PMGSY.
PMGSY म्हणजेच प्रधानमंत्री ग्रामसडक योजना टाईप केल्यानंतर तुम्हाला इंटर करायचं आहे. इंटर केल्यानंतर इथे तुम्हाला सर्वात पहिल्यांदा एक वेबसाईट दिसून येते. ह्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट अशा पद्धतीने ओपन झालेली दिसून येते. मग ह्या वेबसाईटद्वारे तुम्ही सहजरित्या तुमच्या तालुक्यामधील प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत किती रस्ते बनवले जाणार आहेत, त्याचं कॉस्टिंग काय आहे, त्याचं अंतर काय आहे आणि ते कधीपर्यंत कंप्लीट करायचे आहे, हे पूर्ण इन्फॉर्मेशन ह्या वेबसाईटद्वारे तुम्हाला सहजरित्या समजून येईल. मग त्यासाठी कुठं जायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला यायचं आहे प्रोग्रेस मॉनिटरिंगवरती. लक्ष द्या इकडे, ह्याच वेमधून जा म्हणजे तुम्हाला ती इन्फॉर्मेशन सहज सोप्या पद्धतीने चेक करता येऊ शकते. मग त्यासाठी आपल्याला फिजिकल प्रोग्रेस ह्यावरती road wise progress of work हा ऑप्शन दिसतोय. अठ अठ इथे क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने ही वेबसाईट ओपन झालेली दिसून येते. मग तुम्हाला कुठल्या स्टेट मधली माहिती बघायची आहे, तर मला महाराष्ट्र स्टेट, त्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करतोय. डिस्ट्रिक्ट कुठलं सिलेक्ट करायचं, पुणे. अरे या पुणे सिलेक्ट करतोय, पण पुण्यावाल्यांनी जर माझा व्हिडिओ बघितला तर नक्कीच दगड फेकून मारतील माझी भाषा ऐकून. <laughs>
क्या बढ़िया था गुरु।
त्यानंतर ब्लॉक सिलेक्ट करतोय. आता ह्या ब्लॉकमध्ये मी तालुका खेड सिलेक्ट करतोय. त्यानंतर इयर, ऑल इयर मी ठेवून देतोय, बॅचेस ऑल बॅचेस ठेवून देतोय, कोलॅबोरेशन ऑल ठेवून देतोय. आणि ह्यामध्ये ह्या स्कीम होत्या, सर्वात पहिल्यांदा वन स्टेज होती प्रधानमंत्री ग्रामसडक योजना, नंतर दुसरी आली, त्यानंतर तिसरी जी स्कीम आहे ती आपल्याला इथे सिलेक्ट करायची आहे. सिलेक्ट केल्यानंतर व्ह्यूवरती क्लिक करा. व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर इथे तालुका दिसून येते, ब्लॉक नेम दिसून येते, त्याच्यासमोर टोटल नंबर ऑफ वर्क्स, किती रस्ते आहेत, 3 रस्ते आहेत. एकूण लेंथ किती आहे रस्त्यांची, तर 18 किलोमीटर 150 मीटर. त्यानंतर त्यांच्यासाठी लागणारी सँक्शन कॉस्ट किती आहे, 881 लाख आणि मेंटेनन्स कॉस्ट आहे 98 लाख. ही पूर्ण माहिती आपल्याला दिसते. मग ही माहिती इथे संपत नाही, तर ते रस्ते कुठले आहेत हे तुम्ही तुमच्या तालुक्यातील सहजरित्या बघू शकता. मी इथे तालुक्यावरती क्लिक करतोय, खेड, जबरदस्त. अशा पद्धतीने कुठले रस्ते आहेत, त्यांचं सँक्शन इयर कधीचं आहे दिसतं इथे. मग त्या रोडचं नाव काय आहे, कालुस्तू संगमवाडी हे नाव आहे. एकूण त्यांची लेंथ किती आहे, 4 किलोमीटर 550 मीटर. ब्रिजची लेंथ असेल तर ब्रिजच्या लेंथ वाईज ब्रिज अमाऊंट तुमची इथे दिसून येते. त्याच पद्धतीने रोड अमाऊंट किती आहे, 196 लाख. त्यानंतर ब्रिज अमाऊंट 196 लाख. त्याची सँक्शन कॉस्ट इथे दिसते तुम्हाला 3 करोड 92 लाख आणि स्टेट कॉस्ट 2 करोड 14 लाख. मग हे वर्क कधी सँक्शन झालेलं आहे, 11/7/2023ला. आणि हे कधीपर्यंत कंप्लीट करायचं आहे, तर 10/7/2024ला. आणि ॲग्रीमेंट झालेला आहे कंप्लीट, म्हणजेच याची वर्क ऑर्डर आणि एस्टिमेट हे कधीच आलं आहे. मग तुम्ही ह्या रस्त्यांवरती लक्ष ठेवू शकता. त्याच पद्धतीने प्रोग्रेसमध्ये असणारे हे दोन रस्ते आहेत, यांची कॉस्टिंग काय आहे हे तुम्ही सहजरित्या या पोर्टलद्वारे चेक करू शकता. मग चला तर तुमच्या तालुक्यामधील कुठले रस्ते सँक्शन झालेले आहेत, त्यांच्यासाठी किती अमाऊंट आहे हे तुम्हाला सहजरित्या बघता येऊ शकतं. बघितलं किती सोपं आहे आपल्या तालुक्यामधील ग्रामसडक योजनेअंतर्गत होणाऱ्या रस्त्यांची माहिती चेक करणं. तर नक्कीच जर आपल्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनल आणि खाली जी घंटा दिसते बेल, ती bell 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 press करा. धन्यवाद.